ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार सतेज पाटील यांच्या आवाहनाला प्रतिसाद. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना कोल्हापूरकरांचा मदतीचा हात. विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार मराठवाड्यातील पूरग्रस्तांना कोल्हापूरकरांनी केलेल्या मदतीचे किट कोल्हापुरातील काँग्रेस कमिटी सभागृहात पक्षातर्फे तयार करण्यात आले आहेत.
कोल्हापूरकरांनी मदतीसाठी भरभरून प्रतिसाद दिला आहे. सोमवारी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी कोल्हापुरातून धाराशिव जिल्ह्याकडे मदतीचे ट्रक रवाना करण्यात येणार आहेत. त्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे पंचवीस कार्यकर्ते देखील सोबत जाणार आहेत. याबाबत बोलताना कोल्हापूरकरांनी जे दातृत्व दाखवलं त्याबद्दल आमदार सतेज पाटील यांनी आभारी मानले आहेत.
नमस्कार. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळं प्रचंड असं नुकसान झाले. आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं होतं की मदतीचा हात मराठवाड्यासाठी पुढं करा. त्या अनुसारान कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीनं कोल्हापुरातल्या जनतेला आव्हान केलं होतं की आपण मराठवाड्याला मदत करूया, मराठवाड्याच्या या अडचणीच्या काळामध्ये संकटामध्ये मदतीचा हात आपण देऊया. आणि त्या दृष्टीनं तमाम कोल्हापूरकरांनी हजारो किट्स जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पोच केलेले आहेत. उद्या एकोणतीस तारखेला हे सगळे किट धाराशिव जिल्ह्यामध्ये आम्ही पाठवणार आहोत. श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या उपस्थितीत उद्या बारा वाजता हे सगळं साहित्य धाराशिवकडे जाईल. माझी कोल्हापुरातल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की उद्या बारा वाजता एक पंचवीस कार्यकर्ते जे तिथं जातील, तिथं किटचं वाटप करतील, स्वतः ते सगळं नियोजन करतील. यासाठी उद्या बारा वाजता काँग्रेस कमिटीमध्ये आपण यावं. तसेच कोल्हापूरकरांनी जी दातृत्व दाखवलेलं आहे त्याबद्दल कोल्हापूरकरांचं दे देखील मी मनापासून धन्यवाद मानतो.